अकोट रेल्वे स्थानक परिसरातील बहुचर्चित खून खटल्यातील आरोपीची निर्दोष मुक्तता झाली आहे. एका तरुण मुलीचा एकतर्फी प्रेमातून विशाल बलखंडे यांनी गळा कापून खून केल्याची फिर्याद अरविंद तेलगोटे यांनी शहर पोलीस स्टेशन अकोट येथे दाखल करण्यात आली होती. या फिर्यादीवरून शहर पोलीस स्टेशन अकोट यांनी विशाल बलखंडे यांच्याविरुद्ध भारतीय दंड विधानाचे कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर प्रकरण जिल्हा सत्र न्यायालयासमोर ठेवण्यात आल्यानंतर त्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने कोणताही सबळ पुरावा न्यायालयासमोर सदर करण्यात आला नाही. त्यामुळे सदर प्रकरणी विद्यमान जिल्हा सत्र न्यायाधीश चकोर बाविस्कर अकोट यांनी सदर खटल्यातील आरोपी विशाल बलखंडे यांची खून खटल्यातून निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्यात advocate Manoj Verma, advocate Santosh Gajanan Bhavir, advocate Vicky Madhare, advocate Shubham Suryavanshi, advocate Dev Nrupnarayan आदींनी काम पाहिले. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
दिनांक दहा दहा दोन हजार चौदा रोजी रेल्वे स्टेशन येथे बहुचर्चित खून खटला, ज्यामध्ये विशाल बलखंडे हा आरोपी होता, त्या प्रकरणामध्ये अरविंद तेलगोटे यांनी पोलीस स्टेशन अकोट शहर येथे अशी फिर्याद दिली होती की त्यांची मुलगी त्यांच्या मुलीचा आरोपी विशाल बलखंडे यांनी एकतर्फी प्रेमातून गळा कापून हत्या केली होती. त्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन अकोट शहर यांनी दोषारोपपत्र दाखल केले जिल्हा सत्र न्यायालय अकोट येथे. त्या प्रकरणामध्ये जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सदर प्रकरण चालले. त्या प्रकरणामध्ये सरकारी पक्षाने कोणताही सबळ पुरावा आरोपीविरुद्ध सिद्ध न केल्याने आरोपीला जिल्हा सत्र न्यायाधीश श्री चकोर बाविस्कर यांनी निर्दोष मुक्त केले. या प्रकरणामध्ये मी ॲडव्होकेट मनोज वर्मा, संतोष भवीर, सूर्यवंशी आणि देव रूपनारायण यांनी या प्रकरणामध्ये प्रकरण हाताळण्यामध्ये काम केले व माझे सहकार्य केले. त्याबद्दलसुद्धा मी यांचे दोघांचे स माझ्या सहकार्यांचे आभा आभार मानतो.